आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी मध्यममार्ग सर्वांगीण विकास न्यास माधवनगर यवतमाळ या सामाजिक संस्थेकडून आजचे बेघर बांधवांना ठिकाणी फळं आणि अ, नाश्ता देण्यात येतो आहे. त्याबद्दल आदरणीय अर्चनाजी दिनेश तिरपुडे आणि अध्यक्ष दिनेश रा शामरावजी तिरपुडे यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना सकाळचा नाश्ता दिला, त्याबद्दल केळं दिले, त्याबद्दल या तिरपुडे परिवारांचे Nandadip Foundation परिवार यवतमाळकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय गाडगे बाबा.
सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः।